पवित्र व्हावी, पावन व्हावी आणि सर्व महिलांनी आपलं घर लोटताना, झाडून काढताना झाडूच्या कचऱ्यात चंगू मंगूला दरवाजाजवळ लोटावं आणि उमेदवारांनी सांगितलेली भूमिका आपण सगळ्यांनी मान्य करावी. या ठिकाणी माय बहिणींना पाया पडून कळकळीची विनंती करतो. चपलेचा अंगठा तुटला तर आपण चप्पल बदलतो, शर्ट फाटला तर आपण शर्ट बदलतो. गेली दहा वर्षे कधी उजवा, कधी डावा, कधी सवाशी, कधी बेवारशी असा शर्ट घालून तीच ती माणसं आपल्या पुढे येतात. ह्या माणसांना तुम्हाला बदलायचं आहे, ह्या माणसांना तुम्हाला बाजूला करायचं आहे. ओझं वाहणारं कुंभाराचं गाडं आपल्याला बाजूला करता आलं तर मी तुम्हाला पायावर डोकं टेकून तुमचे आशीर्वाद मागेन. यासाठी एवढं काम नक्की करा अशी हात जोडून विनंती करतो. अधिक न बोलता पाया पडून विनंती करतो, माय बहिणीनं तालुक्यात बहीण असल, राटेवाडीची लेक इथं आली, चाळीस वर्ष नांदली आणि या ठिकाणी अवताडे घराण्याचं यश संपादित केलं आणि आज ती लेक तुमच्या समोर पदर पसरून लाख मोलाच्या मताचं दान, त्या मताची भीक मागते आहे की एक मत माझ्यासाठी द्या. मी तुमची सेवा करते, मी तुमचे उपकार विसरणार नाही. माझ्या परिवारासकट मी तुमचं काम प्रामाणिकपणानं करीन असं या माऊलीनं सांगितलेलं आहे. एकच प्रश्न आपल्या समोर नम्रपणाने सांगू इच्छितो, माय माऊल्यानो, बाजारला येणारी लेक, बाजारला येणारी बहीण, बाजारला येणारी म्हातारी, बाजारला येणारी आई नातवाला फटकुरात ककड्या बांधून घेऊन जाणारी आजी सगळा बाजार केला, गर्दीत फिरली आणि त्या माऊलीनं जर वॉशरूम कुठे आहे म्हणून कुणाला पत्ता विचारला तर ठेकेदारीचा बाजार मांडणाऱ्या आंतरराष्ट्रीय जागतिक कीर्तीच्या चोराला माहित नाही इथं वॉशरूम कुठे आहे, इथं मुतारी कुठे आहे माहित नाही. अरे आपल्या माय बहिणीची तरी लाज राखा. आपल्या माय बहिणीच्या आबरूसाठी बहीण रस्त्यावर बसते, तिची लाज राखा. तुमची ठेकेदारी जळू द्या, तुमची निविदा मातीत जाऊ द्या, तुमच्या टक्केवारीतून मिळवलेले पैसे स्वर्गाला वाटून घ्या, परंतु या पद्धतीचं पाप करू नका. इथं जर निरोधाचं टेंडर निघालं तरी कचऱ्याचा गडी तयारच आहे, कचऱ्याचा गडी त्याचं निविदा घ्यायला तयारच आहे. आरक्षण आपल्या मार्गात पडलं नाही तर लुगडं नेसून मी महिलाच आहे म्हणायला तयार आहे.